शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
100% अनुदानित पदावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना अनुषंगाने 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानित विद्यालयात व 100% अनुदानित पदावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 अनुसार सेवानिवृत्ती लाभ देण्याबाबतच्या प्राप्त प्रकरणी पडताळणी करून निर्णय घेण्याबाबतचे आदेश.
माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील निर्णयाच्या
मेहरबान उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील रिट याचिका क्रमांक 2345/2014 मधील निर्णयानुसार जे कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी टप्पा अनुदान अर्धवेळ सहाय्यक शिक्षक पदावर कार्यरत होते व ते दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% टप्पा अनुदान अथवा 100% अनुदानित पूर्णवेळ पदावर नियुक्त झालेले आहेत, अशा कर्मचाऱ्याबाबत कार्यालयाचे पत्र संदर्भ क्रमांक 3 अन्वये कार्यालयाकडे प्राप्त प्रस्तावाची छाननी करून निर्णय घेणेकामी आपण आपल्या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांची समिती स्थापन करून शासन निर्णय, शासन परिपत्रके, मेहरबान सर्वोच्च न्यायालय येथे दाखल विशेष याचिका इत्यादींच्या संदर्भानुसार आपल्या कार्यालयाकडे प्राप्त झालेल्या सर्व प्रस्तावावर उचित निर्णयासह समिती उपाध्यक्ष यांच्या स्वाक्षरीने समिती अध्यक्ष यांच्याकडे प्रति स्वाक्षरीस्तव सादर करण्याबाबत कळविलेले आहे. सदर प्रस्तावाची सोबत दिलेल्या विवरणपत्रामध्ये रकाना क्रमांक 1 ते 15ची माहिती व सोबत पुरावा म्हणून साक्षांकित अभिलेखे दिनांक 9 सप्टेंबर 2025पर्यंत कार्यालयास सादर करावी. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या निर्देशानुसार सदरचे कामकाज विहित कालावधीतच प्राधान्याने पूर्ण करण्यात यावे, असेही आदेशात स्पष्ट नमूद आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या.